नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पोटाची चरबी कमी करण्यासाठी 10 Easy tips पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, संतुलित आहार. आहारात जास्त प्रमाणात ताज्या फळांचा आणि भाज्यांचा समावेश करा. प्रक्रिया केलेले अन्न आणि साखरेचा वापर कमी करा. नंबर 2, योग व व्यायाम. नियमितपणे योग आणि व्यायाम करा. विशेषतः पोटाच्या व्यायामावर भर द्या, जसे की क्रंचेस, प्लँक आणि सिटअप्स. नंबर 3, पुरेशी झोप. दररोज 7 ते 8 तासांची झोप घ्या. अपर्याप्त झोपेमुळे शरीरात चरबी साचते. नंबर 4, पाणी पिणे. दिवसभरात पुरेसे पाणी प्या. पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी मदत करते. नंबर 5, तणाव कमी करा. तणाव कमी करण्यासाठी ध्यान आणि प्राणायाम करा. तणावामुळे शरीरात चरबी साचते. नंबर 6, साखर आणि मैदा टाळा. जास्त साखर आणि मैद्याचा वापर टाळा. यामुळे पोटाची चरबी वाढते. नंबर 7, लघवीच्या वेळी पाणी प्या. सकाळी उठल्यावर लघवीच्या वेळी पाणी प्या. यामुळे पोट साफ होते आणि पोटाची चरबी कमी होते. नंबर 8, प्रोटीन आणि फायबरयुक्त आहार. प्रोटीन आणि फायबरयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करा. यामुळे भूक कमी लागते आणि वजन कमी होते. नंबर 9, जेवणात कमी तेलाचे पदार्थ. तळलेले आणि जास्त तेलाचे पदार्थ टाळा. यामुळे पोटाची चरबी वाढते. नंबर 10, चालणे. दररोज कमीत कमी 30 मिनिटे चालणे किंवा धावणे करा. या सर्व tips तुम्ही फॉलो करा आणि पोटाची चरबी झटपट कमी करा. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर.